नमस्कार, the Uday Nirgudkar शोमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी डॉक्टर उदय निरगुडकर. या कार्यक्रमामध्ये आपण देश विदेशातल्या महत्वाच्या घटना, घडामोडी यावर भाष्य करत असतो आणि त्यातून तुमच्या आयुष्यासाठी नेमका काय टेकअवे आहे हे उलगडून दाखवत असतो. आज चर्चा करणार आहोत ते दहशतवादाच्या बदलत्या चेहऱ्याची. 10 नोव्हेंबर, 6:52ची संध्याकाळ. दिल्लीतलं गजबजलेलं लाल किल्ल्याचं मेट्रो स्टेशन आणि बरोबर i20 ही एक गाडी हुंडाई कंपनीची येऊन उभी राहते. सिग्नल लाल होतो आणि एक धमाका होतो आणि त्या धमाक्यात आसपासची निरपराध निष्पाप माणसं, 13 माणसं तब्बल बळी पडतात. अनेक जण जखमी होतात. अफरातफरी माजते. मग तपास यंत्रणा वेगानं कामाला लागतात. मग हरियाणा, दिल्ली, जम्मू काश्मीर, गुजरात, उत्तर प्रदेश इथे पाळमुळं खणली जातात आणि बघता बघता या संपूर्ण स्फोटाची मालिका आपल्या समोर येते. यातून एक चक्रावणारी गोष्ट समोर आली आहे. दिलासा देणारी बाब अशी आहे की झाला तो स्फोट अत्यंत कमी स्वरूपाचा होता. जवळपास 3000 किलो इतकं मोठं एक्सप्लोजिव्ह याआधी पोलिसांनी पकडण्यात यश मिळालं होतं. नाहीतर मला कल्पना करवत नाही किती मोठ्या प्रमाणात धमाके उडाले असते. पण त्याहीपेक्षा एक महत्वाची गोष्ट घडते आहे आणि ती जगभर घडते आहे, ती आपल्या दारात आलेली आहे, म्हणून त्याची चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. आत्तापर्यंत जे फिदाईन म्हणजे सुसाईड बॉम्बर्स होते ते कोण असायचे, जे दहशतवादी होते ते कोण असायचे? अजमल कसाब किंवा या सगळ्यांची तुम्ही बॅकग्राऊंड पहा, मग तुमच्या लक्षात येईल ते शिक्षण न झालेले, मदरशात शिकलेले किंवा अर्धशिक्षित, गरीब कुटुंबातून आलेले असायचे. त्यांचे चेहरे बघतानाच आपल्याला संशयास्पद वाटायचे. परंतु दिल्ली धमाक्याने आम्हाला दाखवून दिलं की जे संशयित पकडले गेले, जे गुन्हेगार आहेत, त्यांचे चेहरे the boy next door किंवा the girl next door असे होते आणि त्यांच्या मागे डॉक्टर म्हणजे मेडिकल डॉक्टर अशी उपाधी होती. ते वकील होते, इंजिनियर होते, चार्टर्ड अकाउंटंट होते आणि या सगळ्याची एक प्रचंड मोठी मालिका आपल्या समोर आली आणि तीच आज तुम्हाला उलगडून दाखवण्याकरता हा आजचा एपिसोड दहशतवादाचा बदलता चेहरा. तारीख 19 ऑक्टोबर. श्रीनगरच्या जवळचं, श्रीनगरच्या आउटस्कर्ट्स मधलं नवागाव नावाचं गाव. त्या गावात एक छोटंसं पोस्टर लागतं आणि त्यावर जैश ए मोहम्मदच्या समर्थनार्थ काही उर्दूमध्ये वाक्य लिहिलेली असतात आणि ऑपरेशन सिंदूर याचा निषेध केलेला असतो.
काय विरोधाभास आहे बघा. एकीकडे डॉक्टर असलेले दहशतवादी बनतायत आणि तिकडे याचा तपास करणारा पोलीस अधिकारी सुदीप चक्रवर्ती हे स्वतः डॉक्टर आहेत आणि ते या देशाच्या सेवेसाठी पोलिसांच्या सेवेत आलेले आहेत. एका क्षणात त्यांनी याचा तपास चालू केला. CCTV footage चार चार वेळा तपासलं आणि तेव्हा तीन चेहरे समोर आले. त्यातला एक त्याच गावातल्या एका मशिदीचा इमाम होता. त्या इमामाची कसून झडती घेतली गेली आणि त्यात एक अत्यंत भयानक असं सत्य समोर आलं आणि त्यातूनच बऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला. त्यातून तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. मग त्यांचे मोबाईल फोन, त्याचे रेकॉर्ड्स तपासण्यात आले तेव्हा अतिशय क्रिप्टिक म्हणजे गुप्त सांकेतिक भाषेत बऱ्याच संदेशांची देवाणघेवाण झाली आहे असं समोर आलं. आणि बघता बघता याचे धागेदोरे पोचले ते जम्मू काश्मीरमधल्या एका मेडिकल कॉलेजमध्ये. म्हणजे या सगळ्याची सुरुवात तब्बल एक महिना आधी सुरुवात झाली होती. म्हणजे याचं प्लॅनिंग किती व्यवस्थितरित्या आणि किती आधीपासून सुरू झालं असेल याची आपल्याला कल्पना येईल. आणि म्हणूनच हे 3000 किलो एवढं मोठं एक्सप्लोजिव्ह जेव्हा आपल्या तपास यंत्रणांनी पकडलं तेव्हा खरोखरच त्यांच्या कामगिरीला कडक सॅल्यूट ठोकावा असं वाटतो, कारण हे जर एक्सप्लोजिव्ह वापरलं गेलं असतं तर केवढा मोठा धमाका घडला असता. मग हे सगळे धागेदोरे पोचले ते ज्याच्या गाडीत बॉम्बस्फोट झाला आणि तो मारला गेला त्या फिदाईंपर्यंत, तोच म्हणजे डॉक्टर ओमार. डॉक्टर ओमार हा खरोखरच मेडिकल डॉक्टर आहे. तो अर्धशिक्षित, अशिक्षित, मदरशात शिकलेला नाहीये. तुमच्या आमच्या घरातला एखादा मुलगा नीटच्या परीक्षेला बसतो आणि दिवस रात्र अभ्यास करून त्या नीटमध्ये जो यशस्वी होतो, अशा नीटची परीक्षा देऊन ज्या कॉलेजचं रँकिंग अतिशय उत्तम आहे अशा श्रीनगरमधल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून MBBS झालेला डॉक्टर, पांढरा ॲप्रन घालून रुग्णांना तपासणारा, गळ्यात स्टेथोस्कोप घालणारा असा डॉक्टर, परत त्याच्या ॲप्रनच्या आत एक्सप्लोजिव्ह आणि त्याच्या गळ्यात स्टेथोस्कोपच्या ऐवजी एक बॉम्बची मालिका आणि हातामध्ये थर्मामीटरच्या ऐवजी होता रिमोट कंट्रोल, या देशातल्या महत्त्वाच्या स्थळांना उडवून टाकणारा. त्यातूनच जम्मूमधल्या एका दुसऱ्या व्यक्तीची ओळख पटली, तो म्हणजे डॉक्टर मुजम्मल. मग एक एक कडी उलगडत गेली, डॉक्टर आरिफ, डॉक्टर आदिल अहमद, आणि मग लक्षात आलं की दहशतवादाचा एक नवा चेहरा समोर येतोय. हा शिकला सवरलेला डॉक्टर, इंजिनियर झालेला असा तरुण आणि त्याला पद्धतशीररित्या रॅडिकलाइज केलेलं आहे. लक्षात ठेवा, ही रॅडिकल करण्याची प्रक्रिया अशी एक दिवस, एक आठवडा, एक महिना, एक वर्षाची नसते, तर ही वर्षानुवर्ष चालणारी अशी एक पद्धतशीर तुमच्या डोक्यात विष पेरणारी अशी एक यंत्रणा असते आणि ती इथं कार्यरत होते. यात आणखीन एका महिलेचं नाव समोर येतंय की जिच्यावर महिला फिदाईन रिक्रूट करण्याच्या एजन्सीची प्रमुख म्हणून बघितलं गेलं आणि ती म्हणजे शाहीन सरीन. हे सगळेजण डॉक्टर आणि ते सुद्धा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमधून नाही, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून झालेले डॉक्टर्स. याच वेळेला आणखीन एका विद्यापीठाचं नाव समोर येतं, ते म्हणजे अल फलाह युनिव्हर्सिटी. आजपर्यंत हा कार्यक्रम बघणाऱ्यांना त्या युनिव्हर्सिटीत शिक्षणाच्या ऐवजी नेमकं काय चाललं होतं आणि त्याचा जो संचालक आहे, प्रमुख आहे, त्याचे काय उपद्व्याप होते आणि देशद्रोहाचे काय काय ऍक्टिव्हिटी सुरू होत्या हे सगळं आतापर्यंत पाहिलं असेलच. म्हणजे आता कसा दहशतवादाचा चेहरा आहे, तर संशोधनाच्या नावाखाली इकडे देशात बॉम्बस्फोट करण्याची रचना केली जाते आणि त्याकरता अर्धशिक्षित, गरीब, ज्यांच्यावर संशय घेता येईल अशा व्यक्ती पकडल्या जात नाहीत, तर शिकल्या सवरलेल्या डॉक्टर, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या व्यक्ती तुमच्या समोर येत आहेत, ज्यांच्यावर तुम्हाला काहीच संशय असू शकत नाही, ज्याच्यावर काही संशय असू शकत नाही आणि ज्याच्यावर चटकन विश्वास बसेल असे हे डॉक्टर्स. आणि तेच डॉक्टर जीवन दान द्यायच्या ऐवजी तुमच्या जीवनाचा घास घेत आहेत आणि याचं कारण डोक्यात शिरलेला धार्मिक विद्वेष आणि या देशाविषयीचा एक प्रकारची खुन्नस आणि ते करणारं एक विषारी धार्मिक घातक रसायन. या सगळ्या डॉक्टरांचा जर पूर्व इतिहास काढून पाहिला तर टेररिझमशी यांचा दुरान्वय संबंध असेल असं न वाटणार जोगा यांचा रेकॉर्ड आहे. अकॅडमिकली बेस्ट, पेशंट तपासण्यात बेस्ट, सर्जरीमध्ये बेस्ट, कुठल्याही प्रकारचा आतताईपणा नाही, कुठल्याही प्रकारचा ॲरोगन्स दाखवलेला नाही, थंड डोक्यानं ऑपरेट करणारे हे खरे दहशतवादी. यांची चौकशी करण्याकरता म्हणून मग तिथल्या जवळपास 2000 विद्यार्थ्यांना चौकशीसाठी बोलवण्यात आलं आणि त्यातून बऱ्याच गोष्टींचा उलगडा होत गेला आणि या देशाच्या विरोधातला देशद्रोहाचा एक फार मोठा कट उघडकीला आला आणि तो देखील शिकल्या सवरल्यांकडून की ज्यांच्या शिक्षणाकरता आमच्या टॅक्स पेयरच्या खिशातले पैसे गेले, तेच पैसे वापरून आपली डिग्री त्यांनी कव्हर म्हणून वापरली, आपलं प्रोफेशन जे सेवेकरता आहे ते त्यांनी वापरलं डिस्ट्रक्शन करता, म्हणजे विनाशाकरता. आणि त्यांची जी विज्ञानाची एक्सपर्टीज होती ती त्यांनी वापरली रुग्णसेवेसाठी नाही तर बॉम्ब बनवण्यासाठी, आणि त्याहीपेक्षा सुद्धा अत्यंत गुप्त रीतीनं सहज शोधता येणार नाही अशा पैशाच्या ट्रान्सफरच्या ट्रेलनी. बघा, एकदा डोक्यात देश विरोधाचा व्हायरस गेला की मेंदू कसा देशाच्या विघटनाकडे कार्यरत होतो आणि तो देखील शिकल्या सवरल्यांचा. अल कायदा याचा प्रमुख अल जवाहिरी हा देखील एक सर्जनच होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे इसिसचा अबू बगदादी हा देखील PhD डॉक्टरच होता. असे हे सगळे शिकले सवरलेले परंतु रॅडिकलाइज झालेले मेंदू मग भारताच्या मुळावर, स्वायत्ततेवर, स्वातंत्र्यावर, धार्मिक सहिष्णुतेवर घाला घालायला बसतात आणि मग अशी बॉम्बस्फोटांची मालिका होते. हे सगळं सत्य जगभरात आहे, ते आता तुमच्या आमच्या दरवाजात येऊन ठेपलेलं आहे. आजपर्यंत संशयास्पद गोष्टी करणारी माणसं समोर यायची, पण आता ज्यांच्यावर कुठच्याही प्रकारचा संशय घेता येऊ नये अशी माणसं स्लीपर सेल म्हणून काम करतात, वर्षानुवर्ष चुपचापपणे काम करतात आणि जेव्हा संधी मिळेल तेव्हा आपलं खरं रूप प्रकट करतात. मग अशा वेळेला दहशतवादाची ऍक्टिव्हिटी होण्या अगोदर त्याला आळा कसा घालणार? हाच तो पाकिस्तानचा व्हाईट कॉलर टेररिझमचा चेहरा. ऑपरेशन सिंदूरमध्ये तुम्ही त्यांच्या देशात असणाऱ्या दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं, म्हणून या देशामधल्या स्लीपर सेलना खत पाणी घालून इथे दहशतवाद पोचण्याची ही एक रचना. यात भर पडली ती सोशल मीडियाची, इंटरनेटची. यामुळे एखाद्या लोकल ग्रुपला देखील ग्लोबल फुटप्रिंट फॉलो करणं अत्यंत सोपं गेलं आणि त्यांच्या ऍक्टिव्हिटीला एक ग्लोबल कनेक्ट देखील मिळाला. अशा प्रकारे सगळ्या दहशतवादी ऍक्टिव्हिटी एका प्लॅटफॉर्मवर कार्यरत होतात ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळेच अधिकाधिक तरुण, कमी वयाचे तरुण यात सहभागी होत आहेत आणि त्यांना बिनदिक्कतपणे लीडरशिप पोझिशन्स देखील अशा दहशतवादी संघटना दिल्या जात आहेत असं अभ्यासाअंती पुढे आलेलं आहे. प्रत्येक वेळी धार्मिक विद्वेष असतो डोक्यात असं नाही आहे. काही लोकांना केवळ विध्वंसामध्ये रस असतो आणि त्या विध्वंसाला कव्हरअप करण्याकरता म्हणून मग ते धार्मिक विद्वेषाची, धार्मिक छळवणुकीचा असा एखादा मुद्दा हातात घेतात आणि विध्वंस घडवत जातात. मुळात आवड असते ती विध्वंसाची आणि त्याकरता देशांतर्गत देशाच्या विरोधी शक्तींना खत पाणी घालून एक जिओ पॉलिटिकल वेपन म्हणून या फिदाईंना वापरलं जातं आणि देशात अस्थिरता, अनागोंदी, अराजक माजवण्याकरता बॉम्बस्फोटांची मालिका घडवली जाते. मग नेमकं काय करायला हवं? त्यांच्या डोक्यातले रॅडिकल विचार काढून टाकण्याकरता प्रयत्न करायला हवेत का अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत याच्याकरता काउंटर टेररिझम मेकॅनिझम करावं? यावर सध्या देशामध्ये खल सुरू आहे की नेमकं प्राधान्य कशाला द्यावं. पण पोटेन्शियल टेररिस्ट ओळखणं हे दिवसेंदिवस कठीण होत चाललंय. याचं कारण त्याचा एक व्हाईट कॉलरचा चेहरा आता दिल्लीच्या बॉम्बस्फोटानं आमच्या समोर आलाय. या सगळ्या मागे रचना काय आहे माहितीये? पाकिस्तानचं कथ्य काय आहे माहितीये? बघा, हे तर तुमच्या देशातले नागरिक आहेत, ते तुमच्या देशातल्या राज्यकारभाराला कंटाळले आहेत, तिथे होणाऱ्या दुय्यम वागणुकीला, अत्याचाराला कंटाळलेले आहेत आणि म्हणून ते या देशाविरुद्ध अशा प्रकारची बगावत करतायत आणि स्वतःचा जीव कुर्बान करून असे बॉम्बस्फोट करतायत. हे नॅरेटिव्ह पाकिस्तानला पसरवायचे म्हणून पद्धतशीररित्या हा धार्मिक द्वेष जोपासला जातोय हे लक्षात घ्या. यातून एक लक्षात आलं, Terrorism is not all about rejection or poverty. It is about a weapon to be used to spread destructive ideology. तुमची विचारसरणी जगावर लादण्याकरता माणसं फिदाईंसारखी कुर्बान केली जातात आणि दुसऱ्या देशात हाहाकार माजवला जातो. हेच ते नॅरेटिव्ह, हेच ते कथ्य, हेच ते अस्त्र जे पाकिस्तान मुबलकपणे वापरतंय. आणि याची जाणीव मला केव्हा झाली माहितीये? ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर हे आपण केलं त्यावेळेला पाश्चात्य मीडियाचा मी अभ्यास करत होतो. खरं तर ऑपरेशन सिंदूरचं कारण काय होतं, तर जे हल्लेखोर आलेले होते दहशतवादी, ते पाक बॉर्डरमधून आपल्याकडे आलेले होते, आपली देशाची सीमा ओलांडून आपल्याकडे आलेले होते, ज्यांचा खात्मा देखील आपण केला. परंतु जगभरात नॅरेटिव्ह काय पसरत होतं की काहीही आगळीक न होता भारतानं पाकिस्तानवर अशा प्रकारे हल्ला केला. परंतु त्याआधी पाकिस्तानच्या टेररिस्टनी इथे येऊन 26 निरपराध भारतीयांना कंठस्नान घातलं होतं, त्यांचा धर्म विचारून कंठस्नान घातलं होतं. याला म्हटलं काही प्रसिद्धी मिळत नाही, भारताने हल्ला केला त्याला प्रसिद्धी मिळते. यावरून पाश्चात्य मीडियाचा दुटप्पीपणा आणि भारत विरोधी भूमिका आपल्या समोर आली असेल आणि त्याला सहाय्य कुठलं असेल तर या व्हाईट कॉलर टेररिझमचं. आणि यात भर कसली पडली असेल तर ती पाकिस्तानच्या माथे फिरू लष्कर प्रमुखाची. हा असा लष्कर प्रमुख की जो एकमेव लष्कर प्रमुख आहे पाकिस्तानचा की ज्याचं ट्रेनिंग मिलिटरी अकॅडमीमध्ये झालेलं नाही, तर एका दहशतवाद जोपासणाऱ्या अशा मदरशामधून झालेलं आहे की ज्यांनी काश्मीर हा पाकिस्तानचा अविभाज्य भाग आहे आणि तो आम्ही मिळवणार अशी दर्पोक्ती पहलगाम मधल्या अटॅकच्या काही दिवस आधी केलेली होती. आणि सध्या अमेरिकेने त्याला आपल्या कडेवर घेतलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी भारत विरोधी नारे दिलेले आहेत आणि त्यानंतर झालेला हा हल्ला. म्हणून प्रत्येकाला सावधानता बाळगावी लागेल. लक्षात घ्या, देशाच्या सुरक्षेचा प्रश्न येतो तेव्हा आपण सगळे गणवेश न घातलेले सैनिकच असतो. ज्या वेळा आपल्या पोलिसांनी आणि तपास यंत्रणांनी 3000 किलो एक्सप्लोजिव्ह पकडले तेव्हा काही दहशतवादी सुटले असतील असा त्यांना अंदाज आला आणि जेव्हा शोध सुरू झाला तेव्हा पोलिसांनी एक ट्विट केलं होतं. ते ट्विट आज माझ्या समोर आहे. त्यात लिहिलं होतं, you can run but you can't hide. तुम्ही फार तर पळू शकता पण आमच्यापासून तुम्ही लपू शकत नाही. अतिशय महत्वाचं आणि धाडसी अशा स्वरूपाचं हे ट्विट आहे. दहशतवाद्यांना त्यांच्या डॉक्टरी पेशाच्या व्हाईट कोटच्या आणि ॲप्रनच्या मागे लपता येईल, पण त्यांना या देशातल्या तपास यंत्रणांपासून दूर मात्र जाता येणार नाही. याचं कारण या देशाचा जो रिझॉल्व्ह आहे, दृढ निश्चय आहे, तो पंतप्रधानांनी स्पष्टपणे सांगितलाय, घर में घुसके मारेंगे. या जगात तुम्ही कुठेही असा, पाताळात असा, तिथे येऊन तुम्हाला आम्ही पकडू, शोधू आणि ठेचून काढू. हाच तर नवा भारत, जशास तसं उत्तर देणारा. जय हिंद. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे कोणकोणते विषय घ्यायचे ते आम्हाला सुचवा. पाहत राहा the Uday Nirgudkar show.